मी नशीबवान, मला पतंगराव कदम यांच्यासारखे कर्तबगार भाऊ मिळाले. याप्रसंगी बोलताना वाचनालयाचे कार्यवाह ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक म्हणाले, डॉक्टर पतंगराव कदम हे अत्यंत दूरदृष्टी असलेले नेते होते. एस टी महामंडळाचे बोर्ड मेंबर म्हणून निवड झाल्यानंतर त्यांनी अनेक लोकांना महामंडळात नोकरीला लावले. भारती विद्यापीठाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची सोय केली. सर्वसामान्य लोकांचे कोणतेही काम असले तरी कोणताही राजकीय भेदभाव न करता ते काम करीत असत. डॉक्टर पतंगराव कदम यांच्या जयंतीनिमित्त सुरेश पाटील यांनी डॉक्टर शिवाजीराव कदम यांच्या हस्ते विटा येथील मुकबधीर शाळेतील विद्यार्थ्यांसाठी उबदार ब्लँकेट दिली. तसेच विटा वकील संघाचे अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट सचिन जाधव व सदस्य म्हणून ॲडव्होकेट सिमरन सय्यद यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा डॉक्टर शिवाजीराव कदम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी बंडोपंत राजोपाध्ये, रघुराज मेटकरी, सूर्यकांत पाटील यांनी आपली मनोगते व्यक्त करून डॉक्टर पतंगराव कदम यांच्या स्मृतींना उजाळा दिला. आभार प्रदर्शन वाचनालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप मुळीक यांनी केले, तर संयोजन विक्रम चोथे, संभाजी मोरे यांनी केले. यावेळी अशोकराव गायकवाड, संग्राम देशमुख, ॲडव्होकेट संदीप मुळीक, ॲडव्होकेट वैभव माने, डी के नाना कदम, नंदकुमार पाटील, ॲडव्होकेट महेश शानबाग, किसनराव जानकर, सुशांत देवकर, सयाजी धनवडे, रविनाना भिंगारदेवे, आनंदराव पाटील, विलास शहा, उत्तमराव पाटील, भीमसेन कुरकुटे, गजानन सुतार, विनय भंडारे, संतोष जाधव सर, प्रल्हाद हाबा पाटील, अशोक साळुंखे, विशाल पाटील, सुखदेव पाटील, शरद शहा, बाळासाहेब पाटील, बाबासाहेब जाधव, उत्तम चोथे, चंद्रकांत चव्हाण, ॲडव्होकेट सिमरन सय्यद यांच्यासह वाचक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पहा, विटानगर वाचनालयात डॉक्टर पतंगराव कदम यांच्या ऐंशीव्या जयंतीनिमित्त डॉक्टर शिवाजीराव कदम सरांनी काय भावना व्यक्त केल्या आहेत.
जे सर्व आयुष्यातला पाढा त्याने केलेली कामं, त्या लोकांचा समाज प्रबोधन, समाज सगळ्याच्या बाबतीत जे केलं त्याबद्दल मी त्यांचं बरोबर अभिनंदन करतो. आपले राजू उपाध्याय तरी अतिशय चांगले बोलणारे, मला गायकवाड साहेबांनी सांगितलं होतं त्यांचं फक्त भाषण ऐकायचं, असे आपले आदरणीय राजू उपाध्याय, या इथं उपस्थित असले ॲडव्होकेट संदीप मुळीक, नंदकुमार या इथल्या या आपल्या पुण्यभूमीचे महापौर नंदकुमार पाटील आणि रयत शिक्षण संस्थेचे सचिव, हा माझे असू दे काय असू दे मला माहिती आहे, मी पण मेंबरच आहे ना. तर सचिव ज्या कालावधी त्याने सचिव असताना ज्या पद्धतीने काम केलं ते एक आदर्श काम होतं असं मी म्हणण्यापैकी एक आहे. कारण मी जवळून काम पाहिलेलं आहे. आज इथं आपल्या परिसरामध्ये एक चांगला व्यक्ती इथं आलेले आहेत, ते असे आदरणीय प्राचार्य आणि कार्यकर्ते, नेते आणि व्यक्ती विचारवंत.
आदरणीय शिवणकर साहेब, मन मंदिराचे संस्थापक आणि कदम कुटुंबातले एक घरातलेच असे असणारे आदरणीय अशोकराव भाऊ गायकवाड साहेब, विलास शाह साहेब, सयाजी शेठ जाधव, विनायक भंडारे आहेत आणि सयाजी धनवडे, शरद शहा, आनंद आनंदराव पाटील काका, अशोक साळुंके, चंद्रकांत शहा आणि इथं डेके नाना आणि आमचे मी बसलेले आहेत ते उत्तम पाटील आणि जे असल्याने इथं उपस्थित बंधू आणि भगिनी, आज मला आपण इथं बोलवलं, माझ्या मायभूमीत बोलवलं आणि या मायभूमीत येत असताना मुळीक साहेबांचा आणि आमचा ऋणानुबंध अनेक वर्षात आम्ही लहानपणापासून पाहतोय. कदम कुटुंबियावरती अतिशय प्रेम करणारे आणि अतिशय सातत्याने पूर्वीपासून आम्ही त्यांच्या जवळ होतो. अलीकडे त्यांची आमची भेट होऊ शकली नाही आणि सुखदेव काका तुमचंही नाव राहिलं, असे सर्व उपस्थित असलेले बंधू आणि भगिनी, खरोखरच आज महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते, भारतीय विद्यापीठाचे संस्थापक, भारतीय विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालयाचे कुलपती, माजी मंत्री आणि कडेगाव पलूस आता अलीकडे झालेला आणि अलीकडे झालेला कडेगाव पलूस या दोन तालुक्याचे भाग्यविधाते, तसे तालुक्याचेच भाग्यविधाते आदरणीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांचा ऐंशीवा जयंती आज कार्यक्रम होतो आहे. सकाळी आठ वाजल्यापासून हा कार्यक्रम सुरू होत आहे आणि प्रत्येक ठिकाणी संस्थेच्या म्हणजे मुंबई असो, कोल्हापूर असो, सोलापूर असो, मुंबई असो, दिल्ली असो, सर्व ठिकाणी आज कार्यक्रम सगळीकडे होत आहेत. आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीने जे जे विद्वान माणसं आहेत ज्याच्यापैकी एक काही काही लोकांना त्यापैकी एकांना बोलवून दोन बोलवून त्या लोकांचा सन्मान आणि त्याचबरोबर लोकांना आमच्या प्राध्यापक समाजातील लोकांना त्याचं ज्ञा माहिती व्हावं या उद्देशानं आम्ही हे दोन चार दिवस कार्यक्रम घेतलेले आहेत. आता मला जे सांगण्यात आलं की आम्ही जाणारे जाणारे कारण उद्या काल बाबे बाई सपकाळ यांच्या सिद्धूताई सपकाळ, तेच बाई सपकाळ यांच्या बरोबर कार्यक्रम माशेलकर मी मी प्रमुख होणार ते अध्यक्ष होते. उद्या सुद्धा कार्यक्रम माशेलकर अध्यक्ष मी प्रमुख होणार असं अशा पद्धतीचं उद्या कार्यक्रम सकाळी आहे. त्यामुळे आज कसल्याही परिस्थितीत जाणं क्रमप्राप्त आहे आणि आपला कार्यक्रम आता पाच वाजता आहे. सुरुवातीला आमचे आता ते भाषण पाटील साहेब म्हणाले की तुम्ही आलंच पाहिजे. म्हणलं मला यायचंच आहे, कारण ज्या मातीत मी वाढलो आहे, ज्या मातीत ऋण ऋणानुबंध या मातीशी माझ्या, या माणसाची इथल्या माझ्या ऋणानुबंध आहे आणि ते ऋणानुबंध आपण कशाही बंद करत नाही. साहेबांचं आता आपण मुळी साहेबांनी आणि राजीव उपाध्यायाने माहिती दिली आणि सर्वांनी चांगल्या माहिती माहिती दिली. मलाही त्यात ज्ञान अधिक झालं. ते नेहमी म्हणायचे की कदमांच्यापेक्षाही माझ्याकडे जास्त मा माहिती आहे, असे ते असं ते आपले मुळीक साहेब म्हणायचे. ते खरं आहे, कारण ज्या पद्धतीने त्यांनी ती आज माहिती दिली ती माहिती पाहता खरोखरच त्यांना एकदम माहिती असलेले हे व्यक्ती आहे. आपण सगळ्यांनी ऐकलंच, आपण त्यांची कारकीर्द सगळ्यांना ज्ञात आहे, परंतु त्यांचं प्राथमिक शिक्षण आमच्या गावी झालं तिसरीपर्यंत. चौथी, पाचवी, सहावी, सातवी शिरसगावमध्ये अडीच किलोमीटर अंतरावरती जाऊन पायी जाऊन त्यांनी तिथं शिक्षण घेतलं. नंतर नाना पाटील कुंडलला त्यांचं ते माध्यमिक शिक्षण झालं. आणि रयत शिक्षण संस्थेचा खरं आता आमचे ते मोठे भाऊ आहेत, आम्ही छोटे भाऊ आहोत. आणि अण्णांचा, कर्मवीर अण्णांचा हा त्यांचा आदर्श घेऊन हे जे काही झालेल्या शिक्षणाच्या ह्याच्यामध्ये आणि सगळ्या समाज प्रक्रियेमध्ये त्याचं श्रेय असेल तर कर्मवीर अण्णा पाटील यांचा संस्थेचा, रयत शिक्षण संस्थेचा यांचं ऋणानुबंध आमच्या कदम कुटुंबियावरती आहे. साहेबांना सतत अभिमान असायचा रयत शिक्षण संस्थेचा. आणि भारतीय विद्यापीठाची मिटिंग चुकवती तू शिवाजी तू घे, परंतु त्यांनी आयुष्यामध्ये रयत शिक्षण संस्थेला प्रायोरिटी दिली, कारण त्यांचं जीवन घडण त्या रयत शिक्षण संस्थेमध्ये झालं. तेव्हा सांगली सातारामध्ये असताना कमान शिकामध्ये शिकले आणि कमान शिका शिकून ते पुन्हा ते झाले, पुन्हा टी डी झाले, साधना विद्यालय हडपसरमध्ये पार्ट टाईम म्हणून शिक्षक लागले. आणि ते करत असताना आपण म्हणलं की भारतीय विद्यापीठाची सुरुवात करायची त्यांनी ठरवलं.